तस्मिन् सति श्वासप्रश्वासयोः गतिविच्छेदः प्राणायामः. पतंजलींच्या योगसूत्रानुसार श्वास आणि प्रश्वास यांच्या गतीला विशेष प्रकारे छेद देणे म्हणजे प्राणायाम. आज आपण प्राणायाम म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. प्राण ही शरीर चालवणारी एक शक्ती आहे. वैश्विक शक्ती श्वसनाच्या माध्यमातून शरीरात प्रवेश करते. तिलाच आपण प्राणशक्ती असे म्हणतो. आपल्या शरीरातील बहात्तर हजार नाड्यांमधून ही शक्ती मुक्त संचार करीत आपले शरीर आरोग्यसंपन्न ठेवण्यात मदत करते. यमनियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधियो अष्टो अंगानी. पतंजली योगदर्शनात योगाची जी अष्टांगे सांगितली आहेत त्यात प्राणायाम हे चौथे अंग आहे. अर्थातच यात पतंजलींना अभिप्रेत असलेला प्राणायाम हा त्रिबंधयुक्त प्राणायाम आहे. अथासने दृढे योगी वशी हितमिताशनः गुरुपदिष्टमार्गेण प्राणायामान् समभ्यसेत्. प्राणायामाचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी साधकाचे आसन स्थिर असावे. त्याचा आहार आणि विहार हित व मितकारक असावा. साधकाने गुरूंच्या मार्गदर्शनाखाली प्राणायामाचा अभ्यास करावा. प्राणायामाचा अभ्यास करण्यापूर्वी श्वसनमार्गाची शुद्धिक्रिया म्हणून कपालभाती कॉन्ट्रा इंडिकेशन्स लक्षात घेऊन करणे उपयुक्त ठरते. कपालभातीची काउंटर प्रोसेस म्हणून दीर्घ श्वसन केले जाते. नाडीशुद्धी प्राणायामात अनुलोम विलोमचे पूरक रेचक केले जाते. कोणतीही योगिक क्रिया ऋतूनुसार करणे संयुक्तिक ठरते. सध्या वर्षा ऋतूचे आगमन आहे. हवेतला आणि शरीरातला आम वाढलेला आहे. पचनक्षमता मंदावलेली आहे. यावर उपयुक्त ठरणारे प्राणायाम म्हणजे सूर्यभेदन आणि भस्त्रिका.
या प्राणायामांच्या अभ्यासाने शरीरातील उष्णता वाढून संधिवात, कफजन्य आजार, वातदोष नष्ट होतात. वजन कमी करावयाचे असल्यास हे प्राणायाम उपयुक्त ठरतात. त्रिबंधयुक्त प्राणायामाच्या माध्यमातून आपणास काय लाभ होतो हे सांगताना पतंजली म्हणतात, ततः क्षीयते प्रकाशावरणम, म्हणजे आपल्या आत्मतत्वाला जे झाकोळलेपण आलेले असते ते प्राणायामामुळे क्षीण होते आणि आंतरज्योतीच्या प्रकाशात आत्मतत्व उजळून निघते. प्राण या वैश्विक चैतन्यशक्तीचे योग्य नियमन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केल्याने साधक अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधकाराकडून प्रकाशाकडे मार्गक्रमण करू शकतो.